श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी उत्सव समिती अकोले तालुक्याच्या वतीने आज पीर सज्जन बाबा मंदिर, नवलेवाडी फाटा, कोलारघोटी रोड, अकोले या ठिकाणी अकोले तालुक्याच्या वतीने भव्य असा दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्यामध्ये तालुक्यातील तमाम जनतेने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. या निमित्ताने तालुक्यातल्या सर्व तरुण वर्गातल्या युवकांनी एकत्र येऊन, सर्व जाती धर्माच्या युवकांनी एकत्र येऊन हा दहीहंडी सोहळा आयोजित करण्याचा प्रयत्न केला आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने प्रथम पारितोषिक 21,000 रुपये व सन्मान चिन्ह, द्वितीय पारितोषिक 11,000 रुपये व सन्मान चिन्ह व तृतीय पारितोषिक रुपये 7,000 व सन्मान चिन्ह असे देण्यात येणार आहे. या उत्सवाच्या निमित्ताने तालुक्यामध्ये अत्यंत आनंदाचं असं वातावरण आहे आणि म्हणून या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने हा जो काही दहीहंडी सोहळा होतोय त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं मी उत्सव समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो व तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील दहीहंड्या पथकांनी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या स्पर्धेमध्ये पारितोषिक मिळवावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
आज मंगळवार दिनांक 27/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता ठिकाण पीर सज्जन बाबा मंदिर, कॉलेज रोड येथे या ठिकाणी भव्य दहीहंडी उत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यासाठी श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी उत्सव समितीने हे दहीहंडीचे या ठिकाणी आयोजन केलेले आहे. तसेच या दहीहंडीमागे एक असा उपक्रम आहे की आपले युवा एकत्र करणे व तसेच आपल्या हिंदू सणांची जोपासना करणे, आपल्या सणांचं महत्त्व वाढवणे हा एक महत्त्वाचा मुद्दा या दहीहंडी उत्सवामागे आहे. तसेच या दहीहंडीसाठी भरपूर मार्गदर्शन आपले सर डॉक्टर यांनी आपल्याला एक असे चांगले असे मार्गदर्शन या ठिकाणी केलेले आहे. तसेच सर्वांनी एक महत्त्वाची साथ दिलेली आहे. सर्व सदस्य आपल्या श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी उत्सव समितीतील सर्वच समितीच्या सदस्यांनी एकदम अशी साथ दिलेली आहे, मोलाची साथ दिलेली आहे, त्यामुळे आज हे शक्य होत आहे. तसेच या दहीहंडीचा एक सर्वांनी या दहीहंडीमध्ये सहभागी व्हावे आम्ही आमच्या समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की तुम्ही सर्व सहभागी व्हा, आम्हाला हे आमच्यामध्ये साथ सामील व्हा असं.
श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी उत्सव समिती अकोलेच्या वतीने आज जी दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, त्या कार्यक्रमामध्ये सर्व नागरिकांनी व सर्व गोविंदा पथकांनी सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आमच्या समितीच्या वतीने मी आपल्या सर्वांना विनंती करत आहे. तसेच हा कार्यक्रम आयोजित करण्यामागे आपला एकच हेतू आहे, आपण 12 गावातली 12 मुलं आणि प्रत्येक गावातले जे तरुण आहेत ज्यांना आज कोणत्याही प्रकारची ओळख नाही त्या तरुणांना एकत्र घेऊन आपण हा कार्यक्रम करत आहोत. आणि ह्या कार्यक्रमाच्या मागचं एवढंच उद्दिष्ट आहे की त्या गावातल्या त्या तरुणाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाच्या नजरेत किंमत मिळावी व त्याचं स्थान महत्त्वाचं व्हावं, म्हणून आपण ही सगळी युवक आहेत त्यांना एकत्र करून आणि सगळ्यांना एकत्र घेऊन हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
त्यात सर्वांनी मोलाची साथ दिली, सर्व सहकार्यांनी आपला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. डॉक्टर कडलक यांचंही चांगलं ह्या गोष्टीला चांगलं मार्गदर्शन झालं आणि त्यांच्या सांगण्यानुसार प्रत्येक कार्यकर्त्याला किंमत भेटावी आणि प्रत्येक युवकाला पुढे येण्याची संधी भेटावी, हेच ह्या कार्यक्रमाचं व आयोजनाचं मुख्य उद्दिष्ट आहे.
दहीहंडी महोत्सव साजरा होतोय. या कार्यक्रमासाठी सर्व दहीहंडी प्रेमींनी उपस्थित राहावे हेच दहीहंडी अकोले समिती उत्सव यांच्या वतीने आव्हान करतो.